रामकृष्ण हरी. अध्याय दुसरा, सांख्ययोग. या अध्यायामध्ये माऊलीने विविध विषयावर प्रकाश टाकलेला आहे. अर्जुनाचा रथ भगवंताने कुरुक्षेत्राच्या मधोमध नेला. अर्जुन पाहत होता, सगळीकडे त्याला त्यांचे नातलग, जीवलग, स्नेही मंडळी, भाऊबंद दिसत होते. हे पाहून अर्जुन मोहित झाला आणि अर्जुन भगवंताला म्हणायला लागला, हे भगवंता, अरे मी कोणासोबत युद्ध करतोय? मी ज्यांना मारतोय ते माझे सगळे आप्तस्वकीय आहेत आणि त्यांना मारून मी पापाचा भागीदार होणार आहे. नको नको, मला यांच्याशी युद्ध करायचं नाही आहे, मला यांना मारायचं नाही आहे. अर्जुनाचा मोह पाहून कृष्ण परमात्माने त्यांना उपदेश करण्यास सुरुवात केली. भगवान म्हणतात, हे अर्जुना, तुला हे वाटलंच कसं की तू मारल्यानंतर हे मरतील? अरे जन्म आणि मृत्यू हे काय आपल्या हातात आहे का? आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे, जो व्यक्ती जन्माला आलाय ना तो मरणारच आहे. तू मारलास तरी तो मरणार आहे आणि नाही मारलास तरी एके दिवशी तो मरणारच आहे. परंतु तुला तुझा क्षत्रिय धर्म पाळायचा आहे बरं. आपल्या स्वधर्मापासून तू बाजूला जाऊ नकोस, कारण क्षत्रियाचा धर्म अधर्मावर विजय मिळवणे हाच आहे. तुला जे आज तुझे बांधव वाटत आहेत ना, त्याच बांधवांनी किती अत्याचार केला यापूर्वी तो जरा आठव आणि त्यांच्याशी युद्धाला तयार हो. पण तरीसुद्धा अर्जुनाची मानसिकता काही बदलतच नव्हती, कारण त्याला देहाभिमान आला होता. त्याला वाटत होतं मी मारलं तरच हे मरणार आहेत, मी यांना मारू शकतो. त्यावेळेस देवाने त्याला विविध उदाहरणं देऊन सांगितलं, तू मारणारा किंवा जिवंत ठेवणारा तू नाहीच, सर्व काही करणारा मी आहे रे. आणि मग अनेक प्रश्नाची उकल भगवंताने केली. त्यावेळेस भगवंताने शरीराची स्थिती सांगितली आणि सांगितलं, तुझं हे अज्ञान आहे रे बाबा. तुला वाटतं की माझ्यामुळे हे होतं आहे. नाही नाही, ज्ञानी पुरुषाचं हे लक्षणच नव्हे. ज्ञानीपुरुषाची लक्षणे काय आहेत? देहाभिमान धरू नये, क्षत्रिय धर्मे कसा असतो, स्वधर्म कसा पाळावा, सद्बुद्धी म्हणजे काय, अशा विविध विषयाबद्दल या ठिकाणी भगवंताने अर्जुनाला ज्ञान दिलं. आणि त्याचबरोबर भगवंत सांगतात, जर खरंच तुला ज्ञानी व्हायचं असेल ना, तर ज्ञानी हा जगाला विसरतो, परमेश्वराला विसरत नाही. पण तुझा तर जगाचा आठव दिसत आहे, तू सर्वांना आठवतोयस आणि मलाच विसरतोस.
तर अगोदर तू स्थितप्रज्ञ हो, तुझी बुद्धी स्थिर कर, तू समाधी स्थितीमध्ये जा, म्हणजे तुला परमज्ञान काय आहे ते कळेल. मग स्थितप्रज्ञ म्हणजे काय, स्थिर बुद्धी म्हणजे काय, असे प्रश्न अर्जुन भगवंताला विचारतो. त्यावेळेस भगवंत सांगतात, जो व्यक्ती विषय सुखाची वासना सोडतो आणि चित्त स्थिर करण्यात आनंद मानतो ना, तो स्थितप्रज्ञ होय. आणि जो व्यक्ती इच्छा, भय, क्रोध यापासून वेगळा होऊन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर होतो, तो स्थिर बुद्धीचा व्यक्ती होय. ज्याप्रमाणे कासवाजवळ आपण गेलो तर कासव आपले इंद्रिय आतमध्ये खेचून घेतो, म्हणजे आपल्या इंद्रियावर ताबा ठेवण्याचं कासवाकडून शिकावं. सूर्याचे किरण पृथ्वीवरती पडतात आणि पृथ्वीवरती पडल्यानंतर ते किरण इतरांना प्रकाश देतात, परंतु इतर वाईट वासनेचा त्या किरणावर काही परिणाम होत नाही ना. तसं माणसाचं जीवन स्थिर बुद्धीचं आणि स्थित प्रज्ञतेचं असावं, असा सांख्ययोग अर्जुनाला कृष्ण परमात्म्याने या अध्यायात सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी.